छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगांव सुर्जी येथे मकर संक्रांत निमित्त बारी समाजाच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन अंजनगांव सुर्जी येथे करण्यात आलेलं होतं. अंजनगांव सुर्जी हे संत रूपलाल महाराज यांचं गाव आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे गाव आहे. या गावामध्ये बारी समाज सर्वात मोठा समाज म्हणून ओळखला जातो. त्याचे दैवत पानवेली आणि संत रूपलाल महाराज हे आहेत. या दिवशी सर्व बारी समाज पानवेलीची पूजा करून मकर संक्रांत साजरी करतात. समाजामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. जिंकलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि पारितोषिक दिलं जातं. हा सर्व कार्यक्रम विठ्ठल मंदिर संस्थान अंजनगाव येथे साजरा केला जातो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष श्री कमलकांत लाडोळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे आणि दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे होते. मंचावर दिलीप भोपळे, प्राध्यापक उत्तम मुरकुटे, रवींद्र येवले गुरुजी, रेखाते गुरुजी, भावे गुरुजी, राजू आकोटकर, साहेबराव गुजर, विनोद सोनटक्के, गणेश टिपरे गुरुजी, प्रवीण नेमाडे, रंदे गुरुजी, नामदेवराव रेखाते ताडे उपस्थित होते. खासदार आणि आमदार तसेच माजी नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच बारी समाजातर्फे आमदार खासदार यांचा सत्कार करण्यात आला.
शेतकऱ्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, कर्मयोगी गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्या वास्तूमध्ये आपण बसलो आहोत, जो आपला कार्यक्रम आहे, असे आमचे आमच्या नगरीचे सर्व संत श्री रूपलाल महाराज यांना अभिवादन करतो आणि मंचावर मंचकावर उपस्थित या जिल्ह्याचे आमचे लाडके खासदार बलवंतरावजी वानखडे, या नगरीचे नगर नगराध्यक्ष आहेत आहेत आ- ते निवडणूक झाली नाही माझे माझे लोक करून थांबा जरा काय तो आमचे नगर नगराध्यक्ष नाही.
गजानन भाऊ लवटे, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय प्राध्यापक प्रशांतजी इंगोले साहेब, आदरणीय दिलीपभाऊ भोपळे, मुरकुटे सर, उपस्थित सर्व मान्यवर आणि या सत्कार सोहळ्यासाठी आणि या उत्सवासाठी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, आज आमच्या सत्कार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगांव सुर्जी.